हाय गाईज, तर आजचा ब्लॉग खूप एक्सायटेड राहणार आहे, कारण आम्ही आज चाललो आहोत मुंबईला. आणि का चाललो आहे तर आम्ही फिरण्यासाठी चाललो आहे आणि बरेच स्पॉट आम्ही आज जाणार आहोत तिथे. आणि सगळ्यात मेन जो स्पॉट आहे तो गणपती बाप्पाचा आहे. आम्ही सिद्धिविनायक मंदिराचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे आणि ऑलरेडी खूप लेट झाला आहे. आणि आता चला आपण निघूयात आणि स्टे ट्यून, बरंच काही दाखवणार आहे. चला निघूयात, बाय.
सकाळचे 6 वाजलेत तरी पण अंधारच होता आणि आम्ही इथे ब्रेक घेतला होता थोड्या वेळासाठी.
आता आम्ही मुंबईच्या जवळ पोहोचलोय. आता चहासाठी थांबलोय, खूप भूक लागली होती. सकाळी 4 वाजता निघालो आम्ही. आता जरा बरं वाटतं चहा पिल्यावर. थंडी तर खूप आहे. आम्हाला असं वाटलं होतं की नसेल थंडी, पण खूप जाम थंडी. आता थोड्याच वेळात मुंबईमध्ये पोहोचू आम्ही.
अँड येस, आम्ही फायनली मुंबईमध्ये एंटर केलं होतं. वाव, म्हणजे फिलिंग एवढी भारी येत होती ना. आणि पोचल्या पोचल्या तिथे महानगरपालिकेचं एक मोठं ऑफिस होतं, खूप छान होतं ते पण. बाहेरून डिझाईन वगैरे खूप मस्त केलं होतं त्याचं आणि इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत्या ना.
वाव, फर्स्ट टाइम मी मुंबईला आली आहे आणि एक्सपिरियन्स एकदम भारी आहे. आणि पहिल्यांदाच मी हे सगळं बघितलंय, भारी वाटतंय खरंच. पण ऊन खूप आहे गाईज, दुपार झाली पोहोचेपर्यंत आम्हाला इथं. खूप जास्त ऊन आहे, गरमी पण खूप आहे मुंबईमध्ये. पहिल्यांदाच मुंबईची गरमी अनुभवली आहे मी. मुंबईची लोक कशी राहतात इथं त्यांचं त्यांनाच माहिती आहे, कारण पुण्यात नाही नसती एवढी गरमी, मुंबईमध्ये खूप आहे. आणि समुद्राच्या जागी असल्यामुळे तर खूपच जास्त जाणवून येते गरमी. आणि फर्स्ट टाइमच मी बघितलं गेट ऑफ इंडिया, खरंच मस्त आहे, एक नंबर आहे, बघण्यासारखं आहे अगदी. फोटोज पण काढलेत मी भरपूर आणि आता अजून भरपूर आहे फिरण्यासारखं, सगळं दाखवणार आहे तुम्हाला. बघा इकडे समुद्र वगैरे पण आहे, बोटी तर खूप जास्त आहे तिथे, कारण सगळं ट्रान्सपोर्टचंच आहे ना इथे, त्याच्यामुळे खूप जास्त बोटी आहेत. आणि तुम्हाला राईड वगैरे करायची असेल तर ती पण करू शकता इथे तुम्ही. त्याचे चार्जेस आहेत वेगळे, ते चार्जेस पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो स्टे ट्यून. चला आता आपण चार्जेस बघूयात काय आहेत काय नाही ते.
तिथे गेल्यानंतर जर तुम्हाला बोटिंग करायची असेल तर 45 मिनिटाचे 200 रुपये आहेत चार्जेस आणि अर्ध्या तासाचे 150 रुपये आहे. सो तुम्ही तिथे गेल्यानंतर करू शकता बोटिंग. आणि तिथे गेल्यानंतर खरंच असं वाटतंय की हे खरंच मुंबई म्हणजे ड्रीम सिटीच आहे, कारण इतकं भारी वाटतं ना तिथे गेल्यानंतर, तिथून तर निघूच वाटत नाही सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे. आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं शहर म्हणजे तेच मुंबईच आहे आपल्या इंडियामध्ये तरी. आणि बाहेरून पण खूप फॉरेनर वगैरे आले होते तिथे बघण्यासाठी हे. आणि गेटवे ऑफ इंडियाला मुंबईचे ताजमहल असं सुद्धा म्हणलं जातं. आणि खरंच ते का म्हणलं जातं ते तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच नक्की. आणि तिथे सगळी इन्फॉर्मेशन वगैरे पण आहे, तिथे जर तुम्हाला गायडर वगैरे पाहिजे असेल तर ते पण मिळेल. तिथे फिरून वगैरे झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही लगेच जेवण करण्यासाठी गेलो. एक रेस्टॉरंट दिसलं होतं आम्हाला तिथे, मग म्हणलं जाऊया तिथे, कारण मुंबईमधलं काय आम्हाला माहितीच नव्हतं जास्त. पण लकीली चांगलं होतं जेवण वगैरे, व्यवस्थित होतं, एवढं काय असं हे नव्हतं. मग पोट भरून जेवण झाल्यानंतर मग जरा कुठेतरी बरं वाटलं, कारण सकाळी पण नाश्ता वगैरे पण जास्त केला नव्हता, लवकर निघाला होता त्याच्यामुळे. आणि त्यानंतर सगळं झाल्यानंतर आम्ही लगेच गेलो आमच्या ज्या मेन ठिकाणी आम्ही जाणार होतो. आणि आम्ही खूप दिवसापासून म्हणत होतो की जायचं जायचं, सो फायनल तिथे गेलो होतो. ते म्हणजे मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिर. इतकं सुंदर मंदिर होतं आतमधून आणि खूप मोठं मंदिर आहे. स्पेस तर इतका मोठा आहे ना मंदिराचा आतमधून, आणि गर्दी पण खूप जास्त होती मंदिरात. आणि खूप जुनं मंदिर आहे हे, म्हणजे कमीत कमी 280 वर्ष तरी जुनं मंदिर आहे हे. आणि ह्या मंदिराला इच्छापूर्ती मंदिरसुद्धा म्हणलं जातं, कारण इथे बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण होतात. सो नक्की इथे या, विजिट करा. मग त्यानंतर आम्ही लगेच रांगेत लागलो आणि लगेच आमचं दर्शन झालं बाप्पाचं. आणि आमचं मंदिर खरंच खूप सुंदर आहे, अगदी बघण्यासारखं आहे. नक्की सगळ्यांनी इथं गेलंच पाहिजे. आणि आमचं तिथं दर्शन वगैरे पण एकदम व्यवस्थित झालं. मग आम्ही तिथे फोटोज व्हिडिओज पण काढले भरपूर. आणि बाहेरून पण मंदिर खूप सुंदर होतं. आणि तुमची जर काही इच्छा वगैरे असेल तर इथे नक्की जावा, ती नक्कीच पूर्ण होईल, कारण बाप्पा हे सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतातच. मग तिथे बाहेर असे शॉप्स पण होते बरेच, जिथे गणपती बाप्पाच्या मूर्त्यासुद्धा होत्या, खूप सुंदर होत्या. आणि प्रसाद पण भेटेल तुम्हाला बाहेरच. तिथे फिरल्यानंतर बरंच दुकान होते तिथे, मग आम्ही प्रसादसुद्धा घेतला होता.
आमचं दर्शन वगैरे तर झालंय आता आणि आता आम्ही चाललोय अजून एका ठिकाणी. ते प्लेस पण खूप भारी आहे, मी पण खूप जास्त एक्सायटेड आहे तिथं जाण्यासाठी. आणि गणपतीचं दर्शन खरंच खूप मस्त झालंय. मी फर्स्ट टाइम आले इथे, पण मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. आणि गर्दी पण खूप जास्त होती, बऱ्याच वेळ लाईनमध्ये थांबल्यानंतर आम्हाला दर्शन भेटलं, त्यामुळे खरंच भारी वाटलं आल्यानंतर इथे. तर आता जिकडे चाललोय तिकडे खूप एन्जॉय करणार आहे आम्ही अजून. तर चला आता निघूयात, ऑलरेडी खूप लेट झालाय आपल्याला.
आणि आम्ही आलोय जुहू बीचवरती. मी ह्या प्लेसवर येण्यासाठी खरंच खूप एक्सायटेड होते, कारण मला बीच म्हणलं ना खरंच खूप मज्जा येते. आणि आम्ही बोटमध्ये जाणार होतो. ह्या बोटमध्ये ना सांगताना खूप पैसे सांगतात, पण मी तर 100च रुपीज दिले होते, पर पर्सन होते. मग त्यानंतर बोटमध्ये एक्सपिरियन्स इतका भारी होता ना, मी तर इतकी घाबरले होते. म्हणलं बास आता नाही बाबा मी बसणार ह्याच्यात, कारण खूप डेंजर चालवत होते ते आणि फास्ट पण चालवत होते खूप. म्हणलं बास आता माझी तर हौसच फिटली बास आता. पण खरंच मज्जा आली इथे पण.
आणि नेक्स्ट टाइम मी ट्राय करेल की आज जे आम्ही प्लेस व्हिजिट केला त्यापेक्षा पण भारी प्लेस नेक्स्ट टाइम मी व्हिजिट करू शकेल. मी मुंबईला खरंच नक्की नंतर येणार आहे, कारण खरंच खूप आवडली आहे मला मुंबई. जास्त ह्याच्यामुळे आवडली आहे, खरंच खूप मस्त वाटतंय. मला जाऊ वाटत नाही इथून, पण काय करणार, आता जावं तर लागणारच. आणि जाईपर्यंत लेट पण होणार आहे, कारण लेट झाला आम्हाला निघायला ऑलरेडी म्हटल्यावरती. तर चला आता आपण निघूया, बाय.